पाटगावच्या मानी मडगाव परिसरामध्ये मानी या ठिकाणी आमचे मित्र सूरज यांना आपलं इंजिनिअरिंगचं डोकं वापरून त्याचं एक एस्थेटिक सेन्स इतका जबरदस्त आहे. आपण ही छान त्याची कॉटेज बघणार आहोत. सूरज हा एक इंजिनियर आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे, पुन्हा चांगला आर्टिस्ट आहे, जे त्यानं स्वतःहून हे तयार केलेली कॉटेज, ही इतकी सुंदर कॉटेज या ठिकाणी आहे. क्या बात है. They nobody can expect that this can be here in Patgaon jungle, dense forest. Such a wonderful bedroom, very nice. क्या बात है. आज मस्त पाहुणचार घेणार आहोत आम्ही सूरज राव यांचा. हे असंच इकडे बघितलं तर सुविधा या बघितल्यानंतर एस्थेटिक सेन्स काय असतो. हे सूरज जंगलामध्ये वाढलेला, क्या बात है. Can bedroom be like this? Wow, you know, this is just beyond imagination. Great. सूरजकडे अशा अनेक कॉटेजेस तो डेव्हलप करतो आहे. एका वेळी दोनशे माणसं अकोमोडेट करता येतील एवढं छान अकोमोडेशन त्याचं इथं अवेलेबल आहे. शेतीचं क्षेत्र इथं तीस एक एकरापेक्षा जास्त ते शेतीचं क्षेत्र आहे. डेन्स फॉरेस्ट म्हणजे या ठिकाणी वाघ दिसतात, बाकी इतर प्राणी आहेत, गवे आणि इतर प्राणी सगळे आहेतच. या ठिकाणी अगदी दूरवर बिलकुल कुठली वस्ती नाही. या पद्धतीनं खूप छान कॉटेजेस डेव्हलप केलेले आहेत. डायनिंग एरिया आणि हे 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 बघतो आहोत आपण, किती सुंदर, किती सुंदर. इथं माणसाचा, कुठल्या वाहनाचा, कुठल्या स्पीकरचा कुठला कुठला आवाज नाही. की याच्या इतकं सुंदर ठिकाण आणि इतर ठिकाणं आवडतच नाहीत खरं तर. म्हणजे अब महाबळेश्वरला जाऊन वाव वाव करावं काय काही संबंध नाही. अरे ती ज्यांनी हे बघितलं ना की त्यांना महाबळेश्वर असेल, पाचगणी असेल किंवा आणि हिमाचल असेल, नाही, हे सगळं इथं उपलब्ध आहे. हे सगळंच just such a wonderful thing की मग नाही बाहेर या गोष्टी इतर लोक ज्यावेळी कौतुक करत असतात ना त्यावेळी नाही त्यांनी हे बघितलेलं नाही असं आपल्या लक्षात येतं. मग की हे बघितल्यानंतर ते नाही म्हणतील की ते this is the best. क्या बात है. Suraj, you are doing a great job, great job. Really I like it. I had no idea. दहा वर्षापूर्वी आलो होतो, त्यानंतर येतोय, पण जस्ट आणि तू काय करशील याचं कल्पना आहे. <laughs> Really great, great.